नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव मामाला विचारतो की मामा तुला कसा वाटला हा प्लॅन? तेव्हा मामा म्हणतो की तुझ्या बायकोच्या भाषेत सांगायचं झालं तर एकदम बढिया. तर इथे आता लावण्या ही राकेश बरोबर बोलत असते आणि ती म्हणते की जीजू तुमचा प्लॅन एकदम परफेक्ट आहे. तेव्हा मग लगेचच तो म्हणतो की हो लावण्या, हा प्लॅन वर्क झाला पाहिजे. काही झालं तरीही तुला अर्णवचा विश्वास जिंकता आला पाहिजे. एकदा की तू त्याचा विश्वास जिंकलास ना, मग सगळं आपल्याला हवं त्या पद्धतीने आपल्याला करून घेता येईल. तर इथे आता मामाला अर्णव म्हणतो की मामा तुला समजलं ना काय करायचंय? तेव्हा मामा म्हणतो की हो अर्णव, काळजीच नसावी, मला सगळं काही समजलंय, तुला कसं आणि काय हवंय ते, त्यामुळे तू काळजी करू नको, सगळ्या गोष्टी मी त्याच पद्धतीने अरेंज करेन. आणि त्यानंतर मग आता मामाला तो सांगतो की चल मला तयारी पण केली पाहिजे, तुला नक्की काय हवंय काय नाही आणि ईश्वरीला कसं चांगलं वाटेल या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आहे. तेव्हा आता लगेचच पुढे लावण्या म्हणते की जीजू तुम्ही काळजीच करू नका, तुम्ही सांगताय ना तसंच सगळं करेन मी. आणि तसंही मी काही इतकी हार झाल्यानंतर शांत बसणाऱ्यातली नाही आहे, मी कधीच शांत बसणार नाही. तेव्हा मग राकेश म्हणतो की that's the spirit लावण्या, आपल्याला असंच करायचं आहे. किती काही झालं तरीही आपल्याला त्यांच्यासमोर चांगलं दाखवायचं आहे, म्हणजे आपल्याला हवं ते साध्य करता येईल. तर इथे आता मामाला तो म्हणतो की बरं मामा ठीक आहे, काहीच गडबड नको हा. तेव्हा मग मामा म्हणतो की हो राजा शिर्के साहेब तसंच होईल आणि तुमच्या मिसेसला कसं काय चांगलं वाटेल याची जबाबदारी मलाच घ्यावी लागणार आहे ना. आणि हो चला आता मी सगळी तयारी करतो, नाहीतर काय आहे प्लॅनमध्ये काहीतरी गडबड झाली ना तर तुझी स्पेशल बोलणी पण मलाच खावी लागणार आहेत, मला माहिती आहे हे सगळं मी स्पेशलच करतोय. तेवढ्यातच आता चल मी तयारीला लागतो तुमच्या दोघांच्या ट्रीटला. तेव्हा असं म्हणून तो निघत असतो. तेवढ्यात लावण्य येते, म्हणते की म्हणजे काय, कोण कुठे जातंय? म्हणजे I am sorry, actually मी इथून पास होत होते तर माझ्या कानावर पडलं, म्हणूनच प्लीज जरा सांगाल काय झालं? तेव्हा मग तो म्हणतो मामा की हो अगं ॲक्च्युली काय, ईश्वरी आणि अर्णव दोघंजणही बाहेर फिरायला जात आहेत, अर्णव ईश्वरीला ट्रीट देतोय. हे ऐकल्यावर लावण्या म्हणते की ओ वाव that's great, खरंच खूप चांगलं आहे. मी एक रिक्वेस्ट करू का यार, म्हणजे या सगळ्या ट्रीटची अरेंजमेंट्स मी करू का? असं विचारल्यावर अर्णव म्हणतो की नो लावण्या प्लीज नको, राहू दे. तेव्हा ती म्हणते की प्लीज यार, म्हणजे ना जे काही घडलंय त्याबद्दल माझ्या मनात गिल्ट आहे, जर तू मला हे ट्रीटचं अरेंजमेंट करायला दिलंस तर माझ्या मनातलं थोडं तरी गिल्ट कमी होईल, त्यासाठी मी तुला सांगते की प्लीज मला या ट्रीट्सचे अरेंजमेंट करून दे ना. तेव्हा मग आता लगेचच ती म्हणते की ॲक्च्युली मला माहिती आहे की तुझा माझ्यावर राग आहे, परंतु यार तुझे चॉईसेस मला अगदी मस्त माहिती आहेत.
त्यामुळे मी 5 स्टार हॉटेलमध्ये एखादा छानसा टेबल बुक करते आणि म्युझिशियन वगैरे तुमच्यासाठी स्पेशल अरेंज करते. I know तुला काय हवं असतं ते व्हेरी वेल. मी सगळं तुझ्या पद्धतीने तुझ्या आवडीचं करेन. मग तर झालं आणि तुला ते सगळं नक्कीच आवडेल, I am sure, असं ती बोलते. त्यावेळेला आता ती जास्तच फोर्स करत असते, त्यामुळे लगेच राकेश म्हणतो की ओके ठीक आहे चालेल, कर तू. तेव्हा लावण्य खुश होते आणि म्हणते की thanks so much AR, आता बघ मी सगळं व्यवस्थित करते, मी येते, असं म्हणून ती तिथून निघून जाते. आणि मग मामा अर्णव यापुढे काहीच बोलत नाही. अर्णवला मामा म्हणतो की बरं ठीक आहे, आता मी माझ्या कामाला लागतो. मामा तिथून निघून जातो आणि अर्णवच्या डोक्यात मात्र वेगळेच विचार सुरू असतात. अर्णव विचार करतो की आता सगळी तयारी तर करणार आहे, पण जिच्यासोबत जायचंय ती काय म्हणते, ती यायला तयार आहे की नाही ते बघितलं पाहिजे, असं म्हणून तो रूममध्ये येत असतो. ईश्वरी आता रूममध्ये एकटी विचार करत असते की नक्की काय करू, म्हणजे अर्णव सरांना आता मी काय सांगू, इतकं त्या चायनीजच्या गाडीचं गुणगान आणि 5 स्टार हॉटेलला नावं ठेवल्यानंतर त्यांना कसं सांगू की मी तुमच्यासोबत 5 स्टारला तयार आहे यायला. तेवढ्यातच ती म्हणते की बोलून टाकते, जाऊ दे, तसंही त्यांना ते चांगलंच वाटेल. तेवढ्यातच मग समोरून अर्णव येतो. तो म्हणतो मी इंदोर, म्हणजे मला जरा एक बोलायचं होतं. ईश्वरी म्हणते की सर मला पण ना जरा तुमच्याशी बोलायचं होतं. तेव्हा मग तो म्हणतो की कसं असं कसं बोलतेस, अगोदर मी तुझ्याशी बोलायला आलो ना तर तू माझं ऐक. ईश्वरी म्हणते की असं काही नाही आहे, एक काम करा तुम्ही इथे आता खाली बसा आणि मी तुम्हाला काय सांगते ते ऐका. तो म्हणतो की ईश्वरी मला इथे उभं राहूनही ऐकायला येतं, सांग मला. ती म्हणते की ओके तसंही आहे, उभं राहून तर उभं राहून, परंतु तुम्हाला माझंच ऐकावं लागेल. तो म्हणतो की ओके बोल, काय झालं. ईश्वरीला आता मजा येते, ती म्हणते की अर्णव सर मी तुमच्यासोबत 5 स्टार हॉटेलला यायला चायनीज खायला तयार आहे. तेव्हा आता तो म्हणतो की ओ मिस इंदोर तू तयार आहेस, मला खरंच कळत नाही आहे, you are so capricious. Ishwari म्हणते की काय कापरी कापरी काय ते. तेव्हा अर्णव म्हणतो की कप्रिशियस कप्रिशियस म्हणतात त्याला. मग ईश्वरी म्हणते की नाही, तो असला कसला इंग्लिश शब्द तुम्ही जड जड माझ्या चेहऱ्यावर फेकून मारता हो, म्हणजे आम्हाला इंग्लिश शाळेतून शिकलं नसलं तरी थोडंफार इंग्लिश तर माहीतच आहे, हे ना कप्रिशियस म्हणजे नक्कीच काहीतरी वाईट असणार आहे, काय आहे अर्थ याचा. तेव्हा तो म्हणतो मिस इंदोर याचा काही अगदी वाईट अर्थ नाही आहे, याचा कप्रिशियसचा अर्थ आहे अनप्रेडिक्टेबल, म्हणजे कधी काय बोलशील काय बोलशील याचा काही नेम नाही. तेव्हा ती म्हणते की मला माहिती आहे मी ना काहीतरी याचा वाईटच अर्थ असणार, जाऊ दे, तुम्हाला मी काही चांगलं सांगायला गेली तर तुम्ही मलाच उलट बोलता, नाही मी तुमच्यासोबत इतकं छान तयार झालेली त्याचं काही कौतुक करायच्या ऐवजी तुम्ही उलटच मला इंग्लिश शब्द बोलून दाखवता, जाऊ दे मला ना काही बोलायचंच नाहीये. ईश्वरी नेहमीप्रमाणे वैतागून निघून जाते. अर्णव हसतो आणि म्हणतो की कप्रिशियस, खरंच ईश्वरी तू तशीच आहेस आणि तू माझ्यासोबत यायला तयार झाली. आता ईश्वरी तेवढ्यातच त्याला बोललेली असते की माझा नवरा हा मला इतकं वाईट बोलून दाखवतो. तेव्हा ईश्वरी गेल्यानंतर तो विचार करतो की मिस इंदोर मला माझा नवरा म्हणाली, त्याला खूप आनंद होतो. नंतर मग ईश्वरी किचनमध्ये येते तेव्हा अंजलीताई विचारते की काय गं ईश्वरी, म्हणे अर्णव तुला कुठेतरी ट्रीट द्यायला घेऊन जाणार आहे 5 स्टार हॉटेलमध्ये.
तेव्हा ती म्हणते की तुमचं ठरलंय का मग काही, कुठे जायचंय? तेव्हा ती म्हणते की हो, 5 स्टार हॉटेलला घेऊन जाणार आहेत. तेव्हा तिचा चेहरा जरा पडलेलाच असतो. अंजली म्हणते की काय गं, काय झालं, तुला नाही जायचंय का मग त्याच्यासोबत? ईश्वरी म्हणते की जायचंय, पण ना मला एक कळत नाही, ते ना वेगवेगळे शब्दच वापरत असतात बोलताना. आता मगाशी काहीतरी बोलत होते, मला सांगा की ताई कॅप्रिशियसचा अर्थ काय? तेव्हा अंजली म्हणते की तुला कप्रिशियस म्हणायचंय का? तेव्हा ती म्हणते की हो. मग आता त्यावर ती म्हणते की अच्छा, असं तो तुला म्हणाला का? तेव्हा ती 2 मिनिटं गप्पच बसते. ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे, जाऊ देत, तुम्हाला नसेल माहीत तर मग मी इंटरनेटवर शोधते काय आहे अर्थ याचा. तेव्हा आता अंजली म्हणते की अगं नाही, काही शोधण्याची गरज नाहीये, मला माहिती आहे अर्थ त्याचा. आणि अंजली विचार करूनच म्हणते, जर अर्णवचं म्हणजे जे बोलण्याचा अर्थ आहे मी हिला खरोखर तंतोतंत सांगितला तर मग ही नाराज होईल आणि पुन्हा यांच्यामध्ये वाद होतील, त्यापेक्षा मी चांगलंच सांगते. तेव्हा ईश्वरीला ती म्हणते की अगं ईश्वरी, कप्रिशियस म्हणजे काही वाईट शब्द नाहीये काही. अगं तुला माहिती आहे कप्रिशियस म्हणजे तो तुझं कौतुकच करत होता, चांगलं, खूप चांगलं, याचा अर्थ असा होतो. तेव्हा मग लगेच ईश्वरी खुश होते आणि म्हणते की ताई खरंच म्हणजे कप्रिशियसचा अर्थ चांगला आहे? तेव्हा मग अंजली म्हणते की हो अगं खूप चांगलं बोललं तो तुला, कौतुकच केलंय त्याने तुझं, इतकं वाईट वाटण्याची गरज काहीच नाहीये, थांबा मी आले. असं म्हणून अंजली थोडंसं खोटं बोलूनच तिथून निघून जाते. पण इथे ईश्वरी मात्र खुश होते. ती म्हणते की मी पण किती मूर्ख आहे, सर मला चांगलं बोलत होते आणि उगीचच मी त्यांना जानबुजके बोलून आली, आता चला जायला पाहिजे असं म्हणून ती खुश असते. तर अर्णव आणि ईश्वरी दोघंजणही आता छान तयार होऊन निघालेले असतात आणि ईश्वरी म्हणते की चला सर. तेव्हा अर्णव हा ईश्वरीला म्हणतो की 1 मिनिट मिस इंदोर होल्ड कर. तेव्हा ईश्वरी म्हणते की सर असं काही जरुरी नाही आहे की दरवेळेला गाडीचा दरवाजा तुम्हीच उघडला पाहिजे, मी उघडते. तेव्हा मग तो म्हणतो की नाही मिस इंदोर असं नाही आहे, पण गाडीचा प्रॉब्लेम झालाय. ईश्वरी म्हणते की काय प्रॉब्लेम झालाय? तेव्हा अर्णव गाडीला दाखवतो आणि म्हणतो की बघ या गाडीचा ना टायर पंक्चर झालाय. तेव्हा असं दाखवल्यानंतर ईश्वरी म्हणते की अरे बापरे, आता काय करायचं, गाडीचा टायरच पंक्चर झालाय. तेव्हा मग अर्णवला आठवतं की अर्णवनेच हे सगळं खरं तर केलेलं असतं. तो बाहेर म्हणजेच गाडीजवळ येऊन सुरुवातीला त्यानेच कोणी आजूबाजूला आहे की नाही याची दक्षता घेऊन गाडीचा टायर पंक्चर केलेला असतो. आता हे सगळं खरं तर त्याने मुद्दाम केलेलं असतं ईश्वरीसाठी एकदम वेगळं सरप्राईज देण्यासाठी. तेव्हा मग तो बाहेर बघतो आणि म्हणतो की मिस इंदोर, हे सगळं फक्त मी तुझ्यासाठी करतोय, आयुष्यात पहिल्यांदा मी स्वतःच्या गाडीचं टायर पंक्चर केले आणि ते पण फक्त मिस इंदोरसाठी. असं म्हटल्यावर ईश्वरी म्हणते की हे भगवान, आता हे काय करायचं, आपण गाडीचं टायर पंक्चर झालंय तर गाडी म्हणजे जायचं तरी कसं बाहेर. तेव्हा आता त्यावर अर्णव हा मनातल्या मनातच विचार करतो की मिस इंदोर हे सगळं ना तुझ्यासाठी आहे. तर या सगळ्या गोष्टींमध्ये ईश्वरी विचारच करत राहते की आपण दुसरी कुठली गाडी घेऊन जाऊया का, दुसऱ्या गाडीने जायचं. तर अर्णव म्हणतो की अगं मिस इंदोर, बाकीच्या सगळ्या गाड्या पण इथे नाही आहेत, प्रत्येक गाडी ड्रायव्हर घेऊन गेले ज्याच्या त्याच्या कामासाठी, मग आता काय करायचं. तर इथे तेवढ्यातच अर्णव हा विचार करत असतो आणि राकेश हा लावण्याला कॉल लावतो आणि म्हणतो की लावण्या अगं ते दोघं जणही निघालेत, तुला कळतंय ना, तुला वेळेवर यायचंय, पोचायचंय त्यांच्या इथे, तेव्हा तुला कुठे सोडायचं हे पण माहीत आहे, मग तू कुठे राहिलीस. तेव्हा लावण्य म्हणते की जीज don't worry, मी ARला आताच मेसेज केला आहे की 10 मिनिट्स वेट कर, मी पोचतच आहे आणि त्यामुळे ते माझ्याच गाडीने निघतील, don't worry, मी त्याला थांबायला सांगितलंय डिटेल्स देण्यासाठी, मग तो तिथेच थांबेल. असं म्हटल्यावर आता राकेश म्हणतो की हो हो लवकर ये. तेव्हा ती म्हणते की हो जिजू काळजी करू नका, मी अगदी वेळेवर पोहोचणार आहे आणि AR पण तिथे थांबेल, don't वरी, माझ्यासाठी तू थांबणारच आहे तिथे. असं म्हटल्यावर आता ते दोघं बाहेर निघाले का असं लावण्य विचारते. तेव्हा अर्णव म्हणतो की, तेव्हा राकेश म्हणतो की हो दोघं जणही बाहेर निघालेत, फक्त इतकीच काळजी घ्यायची आहे की आपल्याला जे काही करायचे ते आपल्याला साध्य करता येईल, कारण की आपला जो प्लॅन ठरलाय त्याप्रमाणेच ते दोघं जण गेले तरच आपलं काम होऊ शकतं, असं ते दोघंही विचार करत असतात. तर अर्णव म्हणतो की मिस इंदोर बाकीच्या सगळ्या गाड्या नाही आहेत पण एक ऑप्शन मात्र आहे आपल्याकडे. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की कोणतं ऑप्शन. आता राकेश त्यांच्या दोघांवर पाळत ठेवण्यासाठी परत निघून जातो. तेव्हा ईश्वरी समोर बघते तर तिथे टू व्हीलर असते. त्याच वेळेला आता राकेश हा येतो आणि लांबूनच अर्णव बघत असतो आणि म्हणतो की बघ कसा वाटला हा ऑप्शन. तेव्हा ईश्वरी म्हणते की स्कूटर वाव, मला तर खूप आवडतं. आणि ती धावत धावत येते आणि म्हणते की सर याने तर आपल्याला जायला फारच मजा येईल, म्हणजे आपल्या या गाडीपेक्षा याने मजा येईल. तुम्हाला माहिती आहे का अर्णव सर, तुम्ही ही स्कूटर अशी म्हणजे ठेवली आहे ना, त्याने खरंच खूप मजा येणार आहे, माझ्या ना सगळ्या जुन्या आठवणी ताज्या होणार आहेत, म्हणजे या स्कूटरला घेऊन ना माझ्या खरंच खूप छान छान असं जुन्या आठवणी आहेत आणि ते सगळ्या छान ताज्या होणार आहेत. आम्ही इंदोरला असताना ना या अशा स्कूटीवरून खूप मजा करायचो, मी आणि ताई खूप फिरायचो. ईश्वरी म्हणते चालेल सर, मला या टू व्हीलरवरून चालेल, पण ना माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, ती पूर्ण कराल का? तेव्हा अर्णव म्हणतो की काय आहे रिक्वेस्ट? तेव्हा ती सांगते की अर्णव सर म्हणजे मला इतकंच हवं आहे की मला तुम्ही ही गाडी चालवायला द्याल आणि तुम्ही मागे बसाल, असं असेल तर खरंच खूप मजा येईल मला, प्लीज, तरच मग आपण यांनी जाऊया. तेव्हा आता त्यावर लगेचच तो म्हणतो की ओके मिस इंदोर डन. तेव्हा ईश्वरी खूपच खुश होते, फायनली तिच्या मनासारखे सगळे होत असते. नंतर मग ईश्वरी म्हणते की सर तुम्ही आता गाडीवर बसा, परंतु तुम्हाला आठवतंय का माझी गाडी चालवण्याची स्किल, तुम्हाला आठवतंय ना मी की गाडी किती मस्त चालवते ते. तेव्हा आता अर्णवला ती खुणावते, तेव्हा अर्णवला आठवतं की कशा प्रकारे त्याला मीटिंगसाठी ईश्वरीने वेळेवर पोहोचवलेलं असतं, परंतु सगळ्या भाज्या अंगा खांद्यावर असताना.
तेव्हा मग तो म्हणतो, मिस इंदोर येस, मी कसा विसरू शकतो. तेव्हा दोघंजणी आता गाडीवर बसत असतात. ईश्वरी अर्णवला हेल्मेट मागते आणि मग गाडी चालवण्यासाठी फ्रंट सीटवर बसते. तेव्हा आता ती हेल्मेट लावते आणि अर्णवला म्हणते की सर बसा तुम्ही आता. तेव्हा व्यवस्थित बसा असं ती त्याला सांगते. अर्णव देखील बसतो आणि ईश्वरी विचारते की अर्णव सर बसलात ना तुम्ही पकडून? तेव्हा तो म्हणतो की हो, मी बॅक सीटला जिथे आहे तिथे पकडलेलं आहे. ईश्वरी म्हणते की चला आता आपण निघूया, खजराना गणेशजी की जय असं म्हणून आता ती गाडी चालवायला सुरुवात करते आणि गाडी स्टार्ट केल्यानंतरच पुढे जाऊन आता ती जोरात ब्रेक दाबते, म्हणजेच तिच्याकडून थोडासा ब्रेक दाबला जातो. तेवढ्यातच आता अर्णव हा त्याचा तोल सुटल्यामुळे पटकनच ईश्वरीच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि ईश्वरी त्याच्याकडे आता बघत राहते. त्यावेळेला अर्णव म्हणतो की सॉरी. तेव्हा खरं तर ईश्वरी आणि अर्णव हे दोघंजणही थोडं वेगळंच फील करतात, कारण की अर्णवने पटकनच ईश्वरीला मागून असं गच्च धरलेलं असतं. तेव्हा आता तो ईश्वरीला सॉरी असं म्हणून हात मागे घेतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की नाही सर, काहीच हरकत नाही आहे, तुम्ही पकडू शकता, कारण की गाडी आहे ना, तोल वगैरे गेला तर त्यामुळे तुम्ही धरा, काहीच हरकत नाही, माझ्या खांद्यावर तुम्ही हात ठेवू शकता असं आता ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. आणि त्याचमुळे आता अर्णवला खूप बरं वाटतं आणि तो पुन्हा एकदा ईश्वरीचा हात धर म्हणजेच हातावर हात ठेवतो आणि ईश्वरी आता गाडी स्टार्ट करते. हे सगळं काही राकेशने पाहिलेलं नसतं. ईश्वरी आता खूप खुश असते, त्या गाडीमुळे तिला खूप अगदी मजा आलेली असते. अर्णव यालाही खूप आनंद होत असतो. तेवढ्यात सगळेजण इथे खायला बसलेले असताना, जेवण करत असताना लावण्य येते आणि म्हणते की सगळेजण जेवताय तुम्ही, AR कुठे आहे? तेव्हा मग अंजली म्हणते की अगं आताच दोघंजण बाहेर होते, ईश्वरी आणि अर्णव. तेव्हा मग लगेचच ती म्हणते की नाही, मी आता बाहेरूनच तर आली ना, परंतु ते मला कुठेच दिसले नाही, कुठे आहेत ते? त्यावेळेला मग आता राकेश म्हणतो की अगं लावण्या, पण मी तर तुला म्हणजे तू गाडी घेऊन येणार होतीस ना, त्याचं काय झालं, त्यांना तू गाडी दिली नाहीस का? तेव्हा मग लगेचच मामा म्हणतो की पण तुम्हाला हे कसं माहिती जावई बापू की लावण्या ही गाडी घेऊन येणार होती? तेव्हा मग लगेचच पुढे ती म्हणते की त्याचं काय आहे ना मामा. तेवढ्यात तो बोलून दाखवतो राकेश की ॲक्च्युली काय आहे की मला पण मामीने सांगितलं. तेव्हा मग मामीही शांत की आता काय बोलायचं. तेव्हा मग मामा म्हणतो की काय गं, तुला कसं माहिती वल्लरी की ही गाडी घेऊन येते? तेव्हा लगेच वल्लरी म्हणते की हो अहो त्याचं काय आहे ना, ती माझ्याशी फोनवर बोलत होती, म्हणजे जे काही घडलंय ना त्याबद्दल तिला वाईट वाटत होतं हो, म्हणूनच ती मला सगळं सांगत होती की ती सगळं अरेंजमेंट करते आणि तीच गाडी घेऊन येणार होती, गाडी बंद पडली आहे म्हणून असं सगळं आता ते एकमेकांना सावरून घेत असतात. मग त्यावर मामा म्हणतो की नाही लावण्या, तुझी थांबण्याची काहीच गरज नाही, ते दोघंजणही केव्हाच निघून गेलेत आणि एव्हाना त्यांना जिथे पोचायचं असेल तिथे ते पोचले देखील असतील, त्यामुळे काळजी करू नकोस, ते म्हणजे गेली असतील वेळेवर. तेव्हा आता लगेचच पुढे राकेश विचार करतो की मला तर वाटतंय की हे सगळं ना या मामाने मुद्दाम घडवून आणलेलं आहे.
हा मामा कमी आणि शकुनी मामा जास्त वाटतो असं इथे म्हणतच तो विचार करतो. आणि त्याचबरोबर इथे ईश्वरी गाडी चालवत आलेली असते आणि अर्णव मेन मार्केटमध्ये येऊन म्हणजेच खाऊ गल्ली टाईपमध्ये येऊन गाडी थांबवतो. तो म्हणतो की थांब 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 ईश्वरी. तेव्हा ईश्वरी गाडी थांबवते आणि म्हणते की अर्णव सर काय झालंय, तुम्ही मला गाडी का बरं थांबवायला सांगितली? तेव्हा तो म्हणतो की मिस इंदोर अगं एक मिनिट थांब. तेव्हा ईश्वरी म्हणते की सर अहो तुम्ही हे काय केलं, म्हणजे गाडीमध्ये पेट्रोल आहे की नाही हे अगोदर आपण चेक पण केलं नाही. आणि मला तर पहिले ना सवयच असायची जेव्हा मी गाडी चालवायची, म्हणजे गाडी चालू करताना पेट्रोलची टाकी किती आहे, त्याच्यामध्ये किती व्यवस्थित सगळं आहे, ही गाडीची देखभाल करणं खरंच खूप गरजेची असते. पण माझं काय मग अशी आनंदाच्या गडबडीत मी तुम्हाला सांगण्याचं विसरूनच गेले किंवा चेक करण्याचंही विसरून गेले गाडीमध्ये पेट्रोल आहे की नाही त्याचं. तेव्हा मग आता ईश्वरीला तो म्हणतो की मिस इंदोर अगं मी पेट्रोलसाठी नाही बोलत आहे, मी तुला इथे गाडी थांबवायला सांगितली, ते बघ समोर. तेव्हा आता चायनीजची गाडी असते. ईश्वरी ती गाडी बघून तिला अगदी धक्काच बसलेला असतो. तेव्हा मग अर्णव म्हणतो की मिस इंदोर अगं बघितलं, यासाठी मी तुला गाडी थांबवायला सांगितली. तेव्हा आता ईश्वरी खूपच खुश होते आणि म्हणते की अर्णव सर खरंच खूप बढिया, असं होणार आहे का सगळं, म्हणजे आपण इथे येऊन पाणीपुरी खाणार आहोत का, इथे येऊन चायनीज खाणार आहोत का? तेव्हा आता ईश्वरीकडे तो बघतच बसतो. तो म्हणतो की मिस इंदोर इथेच. तेव्हा ईश्वरी वाचते आणि म्हणते की 5 स्टार चायनीज, अच्छा म्हणजे मला माहीतच नव्हतं की तुम्ही इथे 5 स्टारमध्ये आणणार आहेत मला म्हणून. खरंच सर मला किती कौतुक वाटतंय म्हणून सांगू, खूप आनंद वाटतोय मला या सगळ्याचा. तुम्ही मला आज किती दिवसानंतर असं बाहेर आणलं, म्हणजे मी टू व्हीलर काही चालवली आणि आता मी इथे मस्तपैकी चायनीजच्या गाडीवर चायनीजचा आनंद घेणार आहे. मला इतका आनंद झालाय म्हणून सांगू सर तुम्हाला. तेव्हा मग अर्णव म्हणत असतो की मिस इंदोर अगं हो हो मला माहिती आहे की तुला खूप आनंद झालाय. त्यावेळेला आता ईश्वरी त्याच्याकडे बघतच बसते. अर्णव म्हणतो की मिस इंदोर प्लीज ये. तेव्हा आता ईश्वरी पुढे येत असते आणि ती चायनीजच्या म्हणजेच तिथे जो चायनीजचा वास असतो तो घेत असते. तेव्हा आता अर्णव हा व्यवस्थितपणे हेल्मेट तिथेच गाडीवर ठेवतो आणि मग विचार करतो की मिस इंदोरला खरंच खूप आनंद झालाय या सगळ्याचा. आणि त्याच वेळेला इथे ती ते सगळं तिथला माहोल बघत असते आणि खूप तिला बरं वाटत असतं. तेव्हा ईश्वरी विचार करते की असं हे असंच सगळं आम्ही अगोदर करायचो, म्हणजे ताई आणि मी आम्ही सगळे मजा करायचो. तेव्हा आता अर्णव हा बसायला चाललेला असतो आणि आजूबाजूला टेबल बघत असतो. ईश्वरी म्हणते की सर बसा ना, काय झालं? तेव्हा तो म्हणतो की नाही मिस इंदोर इथे धूळ आहे ते साफ करत होतो. ईश्वरी म्हणते की बसा हो सर, काही नाही होत एवढीशा धुळीने वगैरे, सगळं काही प्रॉब्लेम काहीच होणार नाहीये, ठीक आहे सगळं. असं म्हटल्यावर आता इथे ईश्वरी म्हणते की सर अहो तुम्ही इथे कधी खाल्लं नाहीये म्हणून तुम्हाला माहीत नाहीये, इथली मजा जी काही असते ना ती औरच असते. आणि तुम्हाला माहिती आहे का आम्ही असं इंदोरला असताना ना फार मज्जा करायचो, म्हणजे अशी चायनीजची गाडी असायची ना तिथे फार मजा यायची. अर्णव म्हणतो की बरं ठीक आहे, मला सांग मिस इंदोर स्टार्टर्स काय मागवायचे? तेव्हा ईश्वरी म्हणते की तुम्ही काय सांगताय, अहो अशा गाडीजवळ आले तर मी स्टार्टच होऊन जाते. आता अर्णव हसायला लागतो. मिस इंदोर म्हणजेच ईश्वरी म्हणते की आता आपण एक काम करूया, आपण टाइमपासला काय मागवूया? तो म्हणतो की टाइमपास? ईश्वरी म्हणते की हो, टाइमपास आता तुम्हाला दाखवते. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की भैया दो टाइमपास देना. तेव्हा आता तो फ्राईड नूडल्स देतो शेजवान चटणीसोबत. मग अर्णव म्हणतो की मिस इंदोर, हे तर फ्राईड नूडल्स आणि शेजवान चटणी. तेव्हा ती म्हणते की अर्णव सर, यालाच तर टाइमपास बोलतात ना, म्हणजे चायनीजच्या भाषेमध्ये. आपण चायनीजच्या गाडीवर जाऊन असं चॉन चिन चॉन चिन चिन असं काहीतरी बोलू शकत नाही ना चायनीज भाषेत, मग यांना टाइमपासच बोलायचं. तेव्हा मग आता लगेचच अर्णवला ईश्वरी म्हणते की बरं तुम्ही आता हे खाऊन बघा. तेव्हा आता अर्णव ते फ्राईड नूडल्स खायला बघतो. ईश्वरीसारखं अगदी खूप जास्त डीप करून खातो, त्याला तिखट लागतं. तो म्हणतो की मिस इंदोर पाणी पाणी. ईश्वरी म्हणते की नाही नाही सर, पाणी पिऊन ना या फ्राईड नूडल्स आणि चटणीचा अपमान करू नका, तुम्ही खा खा. तेव्हा ईश्वरीला तो म्हणतो की आर you mad का, अगं मला तहान लागली म्हणजे मला तिखट लागलंय. तर बाजूची शेजारची जी बाई असते आपल्या नवऱ्यासोबत आलेली, ती ईश्वरीकडे बघत असते. ईश्वरी म्हणते की हे बघा सर, तुम्ही आता पाणी पिऊ नका, भैया एक दो मंचाव सूप देना. मग आता हे सूप पिया, हे सूप प्यायल्यानंतर ना तुम्हाला खूप बरं वाटेल. तेव्हा आता तिकडची बाई बोलते की काय मुलगी आहे, हिला तर आपल्या नवऱ्याची काळजीच नाही आहे. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की हो मला आहे हा माझ्या नवऱ्याची काळजी, म्हणजे तुम्हाला काहीच बोलण्याची गरज नाही आहे, माझ्या नवऱ्याची काळजी मला आहे असं ती बोलून दाखवते. तेव्हा आता अर्णवला मात्र बरं वाटत असतं मनातच की ईश्वरी पुन्हा एकदा त्याला माझा नवरा म्हणाली. नंतर मग अर्णव म्हणतो की मिस इंदोर. तेव्हा ईश्वरी म्हणते की हे बघा आता हे मंचाव सूप आलंय, हे थोडं तिखट असतं, मग काय करायचं माहिती आहे, हे मंचाव सूप तुम्ही पिया आणि 1-2 चमचे प्या, त्यानंतर तुम्हाला खूप तिखट लागेल, पण पुढची जे चव असेल ना त्यावेळेला तुम्हाला काहीच तिखट लागणार नाही, तुमची जीभ अगदी दगड बनून गेलेली असेल. तेव्हा अर्णव पुन्हा मंचाव सूप पितो आणि त्याला पुन्हा तिखट लागतं. तो पाणी पाणी मागतो पण ईश्वरी पाणी देत नाही. तेव्हा मग आता त्याला खोकलाच लागत असतो. ईश्वरी म्हणते की नाही सर, पाण्याला अजिबात हात लावू नका, आता तुम्ही पुन्हा एकदा सूप पिया, म्हणजे तुम्हाला बघा कसं बरं वाटतं ते, म्हणजे ना या सूपने तुम्हाला खरंच खूप बरं वाटणार, त्यामुळे हे सूप तुम्ही पहिले पिया, मग तुम्हाला बघा किती मस्त मस्त वाटतं ते, पिया पिया आणखी पिया असं म्हणून ती ईश्वरी त्याला आणखी सूप प्यायला देते आणि त्याला सूप भरवत असते आणि विचारते की बघा आता वाटलं का तुम्हाला तिखट. तेव्हा मग तो म्हणतो की नाही मिस इंदोर, आता तिखट कमी वागतंय. ईश्वरी म्हणते त्या बाईला बघितलं का, माझ्या नवऱ्याला आता तिखट नाही लागत आहे, मला आहे हा माझ्या नवऱ्याची काळजी असं ती तिला बोलते. आणि नंतर मग अर्णव गालातच हसतो आणि विचार करतो की मिस इंदोर पुन्हा मला माझा नवरा म्हणाली, म्हणजे जवळजवळ दिवसातून आज 8वी वेळ. त्याच वेळेला आता ईश्वरी पण तो सूप पित असते. अर्णवला म्हणते की फार मजा येते ना सर. तेव्हा अर्णव म्हणतो की मिस इंदोर मला सांग की तू आज मला तब्बल 8 वेळा माझा नवरा म्हणालीस, मला सांग की नक्की हे तुझ्या मनापासून येते ना सगळं, म्हणजे तू हे सगळं असताना माझा नवरा असं कसं म्हणालीस मला, म्हणजे नक्कीच तुझ्या मनात काहीतरी आहे आणि जर तुझ्या मनात काहीतरी असेल तर मग ते बोलून टाक ना, उगीचच कशाला. तेव्हा आता पुढच्या भागात आपण पाहणार आहोत ईश्वरीला अर्णव म्हणत असतो की मिस इंदोर तुझ्या मनात जे काही चालू आहे ना ते तू असं बोलून टाकलंस तरी काहीच प्रॉब्लेम नाही. तुला जे काही वाटत असेल, कारण तर तू मला स्वतःचा नवरा मानतच नाही, पण तरीही तू मला आज माझा नवरा खूप वेळा बोलली. तेव्हा ईश्वरीला आता खोकला यायला लागतो, तिला ठसका येतो आणि ती म्हणते अर्णव सर पाणी पाणी. तेव्हा आता लगेचच पुढे अर्णव म्हणतो की नको नको मी सिंदूर पाणी नाही, हे मंचाव सूप आहे ना ते पी, म्हणजे बरोबर वाटेल तुला. असं म्हणून ईश्वरी आता त्या ईश्वरीला तो सूप भरवत असतो आणि हे पाहून ईश्वरी त्याच्याकडे बघतच बसते. अर्णव नक्की काय विचार करतो? तर इथे आता अर्णव म्हणतो की मी सिंदूर म्हणजे वाटतंय ना चांगलं तुला, अजिबात घाबरण्याची गरज नाही, तुझ्या मनात जे असेल ते तू बोलून दाखवू शकते. घरी आल्यानंतर अर्णव आणि ईश्वरी विचारतात की ताई तू एवढ्या वेळ जागी कशी काय? तेव्हा ती म्हणते की अरे ॲक्च्युली काय झालं ना चिंटू, हे एका महत्त्वाच्या कामासाठी क्लायंटकडे गेले आणि अजून आले नाही आहेत, म्हणून मी त्यांची वाट बघत जरा थांबले. तेव्हा खरं तर ईश्वरी आणि अर्णवला ताईची काळजीच वाटते. नंतर मग त्याच वेळेला अर्णव आणि ईश्वरी दोघंजणी तिच्यासोबत आतमध्ये बसतात. अंजली ईश्वरीला म्हणते की तुला माहिती आहे ना गं ईश्वरी, म्हणजे आपल्याला काय वाटत असतं ते, आपल्या नवऱ्याची आपल्याला किती काळजी असते, तो समोर नसला तर कसं वाटत असतं, तसंच वाटतंय मला आणि म्हणूनच मी थांबली आहे. खरं तर खूप काळजी आणि प्रेम आहे त्यांच्यावर. तेव्हा अर्णव विचार करतो की ताई तो माणूस राक्षस माणूस तुझ्या प्रेमाच्या आणि काळजीच्या लायक नाहीये, तो तुला कसा आहे ते माहीत नाही. नंतर इथे मामी येते विचारायला की अंजली कुठे आहे, ती कुठेच दिसत नाहीये. त्यावेळेला मी तिच्या रूममध्ये गेले, कोणी आहे का इथे, कोणी बघितलंय का तिला? तेव्हा मग सगळ्यांना काळजी वाटते की अंजली नेमकी गेली तरी कुठे असेल. आता नेमकं अंजलीचं काय झालं असणार पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.